चला मध्ये निघाले आता आणि आद्विकला पण सोबत घेऊन चालले. बाय आदू, बाय. खाल्लं? फिनिश झालं? आता व्यवस्थित स्टडी कर, ओके? चला जा. बाय आद्विक. हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनेल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर जस्ट मी आता स्कूलमधून आलेले आहेत आणि बरंच आज कंटाळा आला आहे, बाकी काम करायचं पण कंटाळा आला आहे. का बरं, कारण काल झोप पण नाही झाली, कारण की बरेचसे कामं करत बसले आणि त्याच्यामुळे थकल्यासारखं झालेलं आहे. म्हणून म्हटलं ब्लॉग सुरू करावं की नाही, पण मग म्हटलं चला करू. तर आता मला मशीनला पहिल्यांदा कपडे लावायचे, मशीनला कपडे लावून देते पटकन आणि नंतर मग थोडंसं काम आहे तर ते काम करेन आणि मग संध्याकाळ परत दिशूला घ्यायला पण जायचं आहे, तर तिला पण घ्यायला जाईल. परत आद्विक आता झोपलेला आहे. आणि जे मी मागचा एक व्हिडिओ बनवला होता की मशीन क्लीनर क्लीन करायचा, तर ती जी पावडर आहे ना तर ती खूप छान आहे मशीन. त्यांनी म्हणजे ना सर्व जे डर्ट म्हणजे वास वगैरे किंवा ते थोडंसं पाण्याचं पण चिकटपणा येतो ना मशीनमध्ये, तर तो सुद्धा खूप क्लीन होऊन जातो. तर मला तर फार आवडलं ते आणि खूप भारी चमकत होतं. आतली जी साईड आहे ना ती खूप भारी स्टील एकदम छान वॉश झालेलं. आणि ते आपण जेव्हा भांडे घासतो आपले स्वतःचे तर तेव्हा कसे चमकते त्याप्रमाणे मशीन पण खूप छान क्लीन झालेलं. आणि जवळजवळ हे दोन महिन्यातून दोन महिन्यातून एकदा हे असं आपलं मशीन वॉशिंग मशीन क्लीन केलंच पाहिजे. तर मी ते दिवाळीच्या ऑफरमध्ये आणलेलं होतं, ते पाच पाच आहे ते बॉक्स, तर आता अजून चार आहेत पडलेले. तर मग मी आता ठरवलं की आता मी नेहमी मशीन वॉश करणार आहे, कारण की मागच्या वेळेस खूप प्रॉब्लेम झालेला मला की मशीन खराब झाल्यामुळे किती ज जवळजवळ दोन ते तीन महिने मला सगळं हाताने कपडे धुवायला लागले शाळेतून आल्यानंतर, आणि वेळ पण मिळत नसतो. आणि थंड पाणी आता तर हिवाळ्यामध्ये इतकं गार पाणी असतं ना तर काय, तर असं आहे. म्हणून आपल्या मशीनची या वस्तूंची काळजी घेणं आपल्याच हातात आहे. तर चला आता मग पटकन चेंज वगैरे करणार, आधी मशीनला कपडे लावून घेते आणि मग बाकीचं तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करेलच. तर चला मग.
मशीनला कपडे लावून दिले मी आणि तुम्हाला दाखवते माझी झाडं. आणि गुलाबाला छान कळ्या पण येऊ राहिल्या आणि दुसरं पण गुलाब जे लावलेलं होतं ना ते पण फुटले, आता दाखवते तुम्हाला. ते पण खूप छान आहे, याच्यातलं खूप भारी फ्लावर येतं ते सूर्यफूलसारखं. तर हे दुसरं पण गुलाब हे बघा इथे मस्त पानं फुटायला लागले इथे. आणि इथं पण एक कळी, इथे इथं पण एक कळी आले इथं गुलाबाला. आणि हे झाड आहे ना तुम्हाला दाखवते, पूर्ण असं हे पूर्ण सुकून गेलेलं, पण याच्या साईडला दुसऱ्या बाजूला हे फुटलेलं. तर पहिल्यांदा असं झालं. आणि हे झाड तुम्ही पाहू शकता, निघत नाही, काढायचं होतं मला. कोरपड पण खूप जबर झाले मस्त. इकडे पण आहे या साईडला. हा बाय बाय, येते मी, नीट खेळ पडशील. तर आता मी दीदीला घ्यायला चाललेले आहे. तर दीदीला घेऊन येते आणि मग नंतर स्वयंपाकाची तयारी वगैरे असते. आजूचा अभ्यास पण मला घ्यावा लागतो. तर असं आहे. आज बाकीचं काही शूट केलं नाही. मशीनला कपडे लावलेले अजून झालेच नाही, कारण की पाणी टाकीतलं संपलं तर ते ऑलरेडी मशीन लावलेली आहे. तर परत ती मशीन चालू करावं लागेल मला. मध्येच पाणी संपून गेलं आणि आता पटकन जाते दीदीला घेऊन येते. चला, खूप छान टक येतो.
जवळच मॉल होतोय ना, तर जे ब्रँडेड आहे ना तेच आहे ते. केन्शा, क्रोमा, बाकीच्या ह्या अशा आहेत, खूप छान छान आहेत. चला दोन मिनिटात आता पोचेल मी.
हाँ, बहुत मीठा अच्छा.
ठीक आहे, thank you. येता येताच आता इथे हे दिसलं मला फ्रुट्स होतं, तर पपई खूप छान होती गाड्यावरती त्या, मग मी पपई घेऊन घेतली. मी आले तर मागं. तर जस्ट आता आम्ही आलो आणि येता येता आमचं कसं व्हीटर पण खराब झालेलं होतं ना, तर व्हीटर पण मी घेऊन आले, कारण की पाणी तापायला गॅसवर आणि स्वयंपाक राहायचा इकडं, तर मग स्वयंपाकाचा खूप प्रॉब्लेम व्हायचा, म्हणून मग व्हीटर आणलं हे.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. जय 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 श्री मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती.
तर हे वॉटरप्रूफ आहे, वॉटरप्रूफचं, तर हे व्हीटर घेऊन आले. आणि फिश आणले आज, फिश करी बनवणार आहे, तर फिश बनवणार मी. आणि हे ते एक्सटेन्शन काय बोलतात ते बोर्ड आणलेलं आहे मला, ते लॅम्पला इकडे लागत होतं, तर हे एक हे एक आणलेलं आहे, तर ते लावते. आणि ते तर मला पपई पण भेटली, छोटी पपई आणले, तर पपई खाणार मस्त, खूप कधीच खायचं होतं, पपई आणली. तर चला हे लावून बघू कसं लावायचं ते. चला
आणि त्या पूजेचा सगळा भार माझ्या डोक्यावर.
ती
तेव्हा सगळ्यांनी इथं पूजेला प्रसादाला यायचंय.
दुसरा
व्हाईट वायर पाहते ना.
काय सांग सगळ्यांना.
वेगळा दुसरा
मी एकलीच जाऊ.
मग काय बाळती बाटकू.
हे आज bye bye चाल.
three four five six seven eight
आणि ऐक, लक्षात असू दे, सगळ्यात पहिलं आमंत्रण त्या बाळ्याच्या आईला दे.
हा बरं, मी तिकडून लावलं. हा बस.
हात
विसरू नको. आमंत्रण असू दे, त्यानं त्यांच्या डोक्यात घुसलं पाहिजे.
अजून थोडी लावू खाली. तिकडे घ्या ना असं कोपऱ्याची गणपत. हा, तसं लावून.
हा, इथं थोडी पट्टी लावावं लागेल असं.
हा, थोडीशी.
अक्का,
हे
बस ना.
तुम्ही मला हाक मारली का?
काय?
इथं एक लावून द्यायची
अय्यो तात्या, अरे तुला जास्तीच ऐकायला
हा.
आणि इथे एक.
येते की काय रे?
हे काय मम्मा?
अरे लॅम्पसाठी
अक्का, तुम्ही सांगितल्याप्रमाणे समद्यासनी आवाज न दिला आहे म्या.
ते कर.
हा वा.
हम्म.
अय्यो तात्या, आमच्याकडे एकदा काम करून भागत नाही बघ.
हा, आता बरोबर आहे.
हेच काम परत परत
काय चार्जिंगचे आहे
करू का बंद?
परत परत करावं लागतं बघ.
का? हा
बंद करू.
राहू द्या. ते लाईट बंद कर, राहू दे.
मा चार्जिंगचे आहे.
हे लाईट बंद करून द्या बाबा.
कुठला?
तुमच्या पूजेचं काय खरं दिसत नाही मला.
अय्यो अय्यो तात्या,
ये.
आणू, अरे ते हे असत.
असं काय बोलतो?
तुमच्या वाड्याकडे बघून असं वाटतं
काय
नको, हात नाही लावायचं बेटा.
की पूजा आहे.
चार्जिंगचे आहे का? ले टाइम लाईटचं
चार्जिंगचा नाही रे.
म्हणजे
काय
चार्जिंग चल.
काय म्हणतोस तू?
का मी बाबल घेऊन आली.
त्या बाळ्याची लई हा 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 हा. काय ती पूजेची तयारी चालली सगळीकडे.
काय हे मग लॅम्प लावता येत नव्हता ना म्हणून.
वा वा वा. ते फुलं, ते हार.
साडेचार लावू नको रे, काही खाऊ नको.
इकडे आण रे.
नको ना.
खाली बी खूप देवबाप्पा बी खाली खाली
काय दे बाप्पा.
इथं घेऊन आला होता.
अक्कल तुला अक्कल.
चल रे, आण तर इकडे. आणि चिरायची आहे. नको, तुला नाही येणार.
नको, मी येणार.
दाखव ना, चिरते मी. खायची ना तुला?
नको नको, मी
मग हे देते मी, चमचा देते बघ, स्पून हे बघ, काट्याचा चमचा देते, स्पून देते ना तुला.
मला नाही देत ते पागल.
ते रविवारी
मला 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 मला
या ठेवून दिला आता.
हे बघ दीदी, हे बघ, बीच नाही निघाली फक्त फोर.
हा, असं का बर?
व्हिडिओ चालू आहे बरं का बाजूला.
असं का बर?
गाव गावरान थोडी ते गावरान कधी कधी निघतात. हे तर लावून द्यायला पण फोन.
इथे ताजं
कडकच अशी चांगली पचपची नाही.
नाही, मी खाणार.
थांब थांब, तू हात नको, मी तुला स्लाइस करून देते ना.
मला नाही आवडत.
तुला काय आवडतं मग?
मला कुरकुरे. मला दुसरं काही पाहिजे कुरकुरे. तुम्हाला काही नाही घेऊन घेते, मला काही नाही घेते जा.
दुकान बंद आहे का नाही?
तिकडे बी आहे ना, तिकडचं बघ बाजूचं. ते काय बाजूचं बघ ना.
खा बरं एक बाईट.
मी नाही खाणार बाईट. मला कुरकुरे पाहिजे खाऊ.
हम्म
काय काय खाल्लं?
यम्मी.
खाल्ला का काय? काय खाल्लं? हं? काय खाल्लं ते?
मला पाहिजे कुलकाऊ. मी पप हे घेऊन देतो.
हम्म नको गंधच नको.
हे प हे बघ हे. छी.
दीदी जर बाबा ना तुला घेऊन जा.
काय?
हाताला लागेल.
बाजू हो ना, बाजू काय कर ना, मला करता येत नाही.
का बरं? नको करू ना मग.
हे काढून देऊ का असं?
काय?
चाल
हा.
आम्ही
डिश घे, डिश मध्ये
मला पण.
तुला नाही, मला.
बाजू पूर्ण व्हिडिओ झाकून टाक.
हात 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 हात. मम्मा दे ना कुरकुरे. मम्मी कुरकुरे दे ना. मम्मा कुरकुरे दे ना. मम्मी कुरकुरे दे ना.
उद्या.
ए मम्मा.
आता दुकान बंद होते रे तिथं. आम्ही सॉक्स सॉक्स पण घेत होतो का ग, पण भेटलं नाही आपल्याला सॉक्स पण यावेळेस.
बाजूला भेटते ना तिकडे काय समोर.
अरे नव्हते ना, बघितले ना.
ते बोलले म्हणे दुकानात ना बंद होत आहे सगळं.
नवीन नवीन माल येईल ना तेव्हा. सॉक्स पण बघत होते दिशूला पण नाही भेटले.
मला
याला का वेळ आहे ना.
घ्यायचंय ना त्याला पण ना बाबा.
मला मोठे सॉक्स घ्यायचे.
व्हिडिओ बंद कर. डेंजर करतो बाई आवाज. तर मी आता ना मस्त फिश वॉश करून घेतले. आधी तर फिश काय करायची, वॉश करायची मस्त, आणि त्याला त्याला मस्त
ते म्हणलं याचा आवाज येत नाही कुठे आहे? माझा मोबाईल दोन्ही मोबाईल बघतात.
काय करताय? हा का, थोडी हळद टाकून दिली.
काय करायचं आता? तो लिंबू पडलेला आहे ना, तो बी पिळून टाकून दे.
हा पण ते तळायचं नाही ना आपलं भाजी ना.
नाही नाही, भाजीच करायची ना, तरी सुद्धा हे शिळे मग असतात ना मासे.
हा हा हा.
हे लिंब लिंबूची फोड पडलेली आहे ना, ती पिळून दिली थोडी.
आणि मीठ टाकले मस्त, थोडंसं लिंबू पिळून घेणार मी आणि याला मस्त मिक्स करून घेणार.
की आई कुठे? ती विचारणा पत्र द्यायची
असं मस्त मिक्स करून घ्यायचं आणि थोडा वेळ झाकून ठेवायचं.
हे काहीतरी विपरीत करण्याचे संकेत आहे.
थोडा वेळ मी असं झाकून ठेवते आणि आता मसाला तयार करून घेते पटकन.
तुला माहित नाही, मी आमच्या डोळ्यासमोरून एक क्षणात लांब जाऊ नये असंच वाटत.
लसूण घेतलाय,
त्याची कल्पना सुद्धा करवत नाही.
महिषासूर! एका
हे तुच्छ नाही आहे. आमचं प्रेम आहे तिच्यावर. आम्हाला तिच्याशी विवाह करायची इच्छा आहे.
कोथिंबीर घेतली,
विवाह, प्रेम विसरलास तू कोण आहेस? महान अशा दैत्य कुलात जन्म झालाय तुझा.
मिरची घेतली आहे चवीनुसार,
हिरण्यकश्यप, हिरण्याक्ष, सिंहिका, रक्तबीज, त्रिपुरासूर अशा पराक्रमी असुरांचा वारसा लावलाय तुला.
मसाला, हळद घेतली आणि कढीपत्त्याची पावडर पण टाकली आहे. आणि याच्यातच जिरे घेतले
विसरलास?
आणि याला मस्त कुटून
दिशू, अभ्यास करता तरी अभ्यास घे.
प्रत्येक दैत्याचा जन्म हा देवांना हरवण्यासाठी.
मोबाईल ठेवा आता.
दैत्यगुरु शुक्राचार्य यांनी दिलेल्या ज्ञानाचा असा प्रेमात पडून अनादर करणार आहेस तू?
महामाते, आम्हाला दैत्यकुलाविषयी अत्यंत आदर आहे, पण आमच्या मनात तुमच्याबद्दल ही भावना निर्माण झाली आहे की आता आम्ही असुर असण्याचे काय संबंध आहे दैत्यमाता?
अरे पराक्रमी आहेस तू.
मस्त असं कुटून घेतलंय मसाला.
तुझ्यासाठी त्या तुळजापेक्षा लाखपटीनं रूपवान स्त्री शोधून आणू. एका स्त्री रूपाला भरून तू सागर विसरलास?
आज मी तुम्हाला फिश करी माझ्या पद्धतीची दाखवणार आहे. तेव्हा मी दाखवलं होतं याच्यामध्ये कोथिंबीर, परत तर याच्यामध्ये कोथिंबीर, लसूण घेतलेलं आणि लाल तिखट, गरम मसाला आणि जिरे पण टाकलेले आणि खूप सारी कोथिंबीर मस्त हे कुटून घेतलं. तर हा असा मसाला केला आणि आपण मस्त फिशला पण मी हळद वगैरे टाकून तुम्हाला दाखवलं होतं सर्व. मग आता फिश करी बनवून घेऊ. पहिल्यांदा तर मी हा कुटलेला मसाला ॲड करणार आहे.
छत्रा छत्रा
समोर आली.
त्याच्यानंतर हा मी थोडासा ॲड क एक्स्ट्राचा करणार आहे चव द्यायला. लकीचा फिश करी मसाला आहे, तर थोडासा ॲड करणार आहे मी.
मम्मी, मम्मी, ते आंटीने ना एका दिवशी घट्ट सारखी भाजी बनवली ना, तशी बघ ना घट्ट.
हां करी करी
हा, असं करी.
केलं का लग्न? आणि आता हे फिश ॲड करू आपण. आणि आपल्याला जेवढी करी लागते ना तेवढं पाणी ॲड करायचं आहे. तर मस्त आता याच्यात ॲड करू मीठ चवीनुसार.
काय
तर मी अशी एकदम साधी सिंपल रेसिपी आहे, खूप टेस्टी लागते, नक्की करून बघा ही.
थंडी वाजली काय? काय
चवीनुसार मीठ.
काय स्वयंपाक चालू आहे. स्वतः जाती आहे.
तर आता ना आद्विकसाठी मस्त जेवण आणलेलं आहे, तर आद्विकला खाऊ घालते. आणि आद्विक ना सर्व खातो आता, फिश भाज्या सर्व टोटली खातो तो आता. चला मला त्याला खाऊ घालते आणि बोलते ना तुमच्याशी. लाव जा आता.
मी नाही मी नाही खाणार.
चल पटकन.
नाही खराब कोणी केली ना.
हा खा. हा
ते काय म्हणतात, बीडी बॉम्ब आहे, बॉम्ब. हे बघा, आमचे डान्स स्टेप दाखवू का आदू?
बंद.
नो काही.
फ्रेश झाले आणि माझी रोज सवय रात्री चेहरा मी वॉश करते आणि म्हणजे खूप आधीपासून माझी सवय, एवढी थंडी आहे पण तरी मी चेहरा माझा वॉश करत असते. आणि आता आज मी फिश खाल्ले आणि फिश खाल्ल्यानंतर मी किचन ओटा असं क्लीन करते, पूर्ण परत घासून काढते, बेसिंग वगैरे सर्व घासून, आणि तुम्हाला दाखवते एकदा. सुद्धा मी क्लीन केलेला आहे, कारण की फिश केल्यानंतर मग मला तो वास नको आहे म्हणून किचनमध्ये आपल्या. आणि बेसिंगसुद्धा पूर्ण घासून क्लीन केलेला आहे मी. अशा प्रकारे सर्व आवरून ठेवलं आहे.
आता माझं ऐकायचं.
तर आता आधूचा अभ्यास पण घेणार आहे आणि लवकर झोपणार आहे.
आणि
आता किती वाजले आहे?
नाही बोलणार. आता तू एक्सेप्ट कर, मी मोठी झाली.
बरोबर नऊ वाजले, पाहू शकता. तर नऊ वाजले, मग पटकन आता आवरून घेते आणि झोपणार. बाबा खूप झोप लागते, कारण की सकाळी पाचलाच उठलेली होती मी आज पण.
प्लीज मला काही विचारू नका आणि नंतर हे म्हणू नका की सईने खूप आम्हाला सांगणार आहे.
तर चला मग आज अशी माझी फिशची अशी रेसिपी होती, तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर चला मग आजचा हा व्हिडिओ इथंच एंड करते आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.